हा बापरे मित्रांनो, आत्ता जस्ट आपण उठलो आहे. 9 वाजताचा इव्हेंट आहे. आता निघायचं आहे लवकर, ठीक आहे. तोपर्यंत आपली रूम बघा, मस्त आहे. इन हाऊस हे सगळे, चहा बनवायचं तिथं काय मटेरियल नाही आहे. हा आपला एक छोटासा बेड, AC पण दिला होता पण गरज नाही पडली, पण मस्त असो झालंय सगळं आता. हां, जस्ट आपण निघायचं आता लगेच लगेच आंघोळ करून निघूयात. बाय दिस रूम, निघूयात आता डायरेक्ट आपल्या फंक्शनच्या इकडे. बँगलोरमध्येच royal orchid hotel म्हणून आहे, तर तिथं आपला इव्हेंट आहे. हे आव चाय तो बनता है बॉस. annual event चालू आहे आपल्या कंपनीचा, तर त्याचंच हे चालू आहे. असो चालू आहे चालू आहे चालू आहे.
Otherwise you feel ज़्यादातर होटल आजकल एक जैसे होने लगे हैं, बजट होटल ऐसे
but अच्छा, बहुत बढ़िया होटल है. हाँ, तो इन्होंने ये थोड़ा सा ऐसे यूनिक है. हॉटेलचं इंटेरियर अँड ऑल थिंग एक नंबर आहे. खूप म्हणजे मस्त हॉटेल आहे, छोटंसं पण मस्त आहे. लंच लावलेलं आहे, लंच करून घेऊ आणि मग भेटू. ॲक्च्युली annual event आहे माझ्या ऑफिसचा, तर झालं आहे सगळं आता. काय म्हणतात त्याला, हाफ इंटरवलपर्यंत म्हणू शकतो, लंच टाईम वगैरे. तुमच्या इंग्लिश इंग्लिश झालं, <laughs> पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चालू आहे आपलं सगळं, ठीक आहे. बघूयात. आणि ऑफिसचं असल्यामुळे काय जास्त दाखवू नाही शकत आहे, तो ठीक आहे, सांगेल नंतर.
ಯಾಕೋ ಇರೋ ತಡಿಯೋ ಅಲ್ಲಿಂದ ಯಾಕೋ ಯಾಕೋ ಏನ್ ಅರ್ಜೆಂಟು?
Bye bye Royal Orchid Hotel. बघूयात नेक्स्ट टाइम कधी भेटूयात आपण. हे मस्त हॉटेल पण.
कलीग वगैरे सगळे भेटले. माझं ऑफिस म्हणजे इथूनच सगळं हँडल होतं. माझं ॲक्च्युली US आहे, पण इकडून सगळं हँडल होतं. सो फर्स्ट टाईम होतं आणि फर्स्ट टाईम मी bangalore ला आलो. So good experience actually. आता डायरेक्टली जाऊयात. फार साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत्या, तर झाल्या कंप्लीट. खूप दिवसांनी म्हणजे पहिल्यांदा bangalore ला आलो आहे. ऑफिसचा इव्हेंट होता, झाला आहे तो पूर्ण आता. लवकरच निघालो मी तिकडनं ॲक्च्युली लवकर, कारण की आपल्याला एक पर्सनला भेटायला जायचं आहे. आता आपण तिकडे निघालो आहे. आता तिथून दाखवत आहे 45 मिनिट्स आणि संध्याकाळी माझी फ्लाईट आहे. बॅक टू पुणे. बापरे, भरपूर कामं आहेत आणि भरपूर काय आहे. आज ॲक्च्युली ऑफिस पण ठेवलं आहे मी, लॉग इन पण करायचं आहे. बरंच काम आहेत, काय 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 काय. अरे यार, आणि जेवण तुफान होतं, हॉटेल पण जाम भारी होतं, मस्त वाटलं ॲक्च्युली. bangalore फक्त एक दिवसासाठी आलो होतो, <laughs> तेवढाच annual meet होतं म्हणून, पण नाही, डेफिनेटली परत पण येणार आहे आपण.
सो फायनली आपण त्या रेस्टॉरंटला पोहोचतोय. थर्ड वेव कॉफी म्हणून आहे आणि त्या पर्सनला भेटतोय आपण भरपूर 3 ते 4 वर्षानंतर आहे. सो पहिले गप्पा मारूयात आणि भेटूयात पुढे.
आता भेट झालेली आहे, ग्रेट भेट, खूप वर्षानंतर म्हणता येईल. या त्या शक्तीची नंतर सांगतो स्टोरी काय विषय जाताना तुम्हाला, ठीक आहे. पण मस्त भारी मजा आली. ठीक आहे, चला फ्लाईटला निघायचं आपल्याला.
मस्त आहे ना, खूप भारी, खूप भारी एअरपोर्ट आहे हे bangalore चं. वाव, मला जाम आवडलंय. हा जो ग्रँड एंट्रन्स आहे, पूर्ण आतमध्ये लाईटिंग फुल, एकदम मोठं भव्य दिव्य असं पूर्ण लाईटिंग, काय काय बोलूया त्याला, म्हणजे तुम्ही सांगा, पण फुल इज्जत, एक नंबर.
खूप जास्त काम झालं आहे, ऑफिसचं काम केलं होतं ॲक्च्युली. फ्लाईट बघतोय आपण रिटर्नची, कुठं काय लागतंय बघूयात. कसं आहे, जाम भारी आहे ना, मस्त आहे, जाम भारी, मस्त. bangalore airport एक नंबर आहे. फायनल सगळी ट्रिप झालेली आहे आणि आपण निघालो आता रिटर्न बॅक टू होम. हां, 11:45ला फ्लाईट आहे, निघायचं आता फक्त. मस्त आली ट्रिप, सो जाऊयात आता घरी. चला भेटू पुण्यामध्ये. ॲक्च्युली शक्तीची आहेत ना त्या आपल्या हे ट्रेनिंग PT घ्यायचो मी त्यांची. सो तेव्हापासून आपली आमची ओळख होती आणि किती जवळपास 3 वर्ष आम्ही PT घेतली. सो त्यानंतर नंतर लग्न आलं, मग ते गेले bangalore ला, म्हणजे लग्न झाल्यानंतर. हां, त्यानंतर मग आज भेटलो होतो आम्ही. सो खूप मोठी स्टोरी आहे ॲक्च्युली, पण मजा आली. <clears throat> Same vibe होती ॲक्च्युली. सो मस्त.
D8 terminal याला आपली फ्लाईट आहे. सो आपण बोर्डिंग करू. अशा रीतीने फायनली आपण पुण्याच्या एअरपोर्टला पोहोचलेलो आहे. आता लवकर निघायचं आहे आणि घरी जायचं आहे. आता वाजले 1:30.
चला आता निघूया डायरेक्ट घरी. <laughs> मग काय तर आता ते 1:45 झालेत. हा 1:45 झालेत, 3 वाजेपर्यंत पोहोचू आपण.
आरामात.
हा येस, चला फायनली. हा जरा घरी पोहोचून वेगळीच मजा असते. फायनली आलो आपण आता, जाम थकलोय. काय असेल बाकीचं सकाळी येऊ.